Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi News. सांगली जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी आपण जिओ मराठीचे सर्व चॅनेल आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा. प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. आरोग्य सेवेच्या क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विट्यातील आदर्श कॉलेज ऑफ BSc nursing येथे मान्यताप्राप्त BSc nursing अभ्यासक्रमासाठी प्रवेश सुरू करण्यात आलेत. अद्ययावत लॅब्स, क्लिनिकल सरावासाठी 100 बेडचे सुसज्ज आणि अद्ययावत हॉस्पिटल, अनुभवी आणि सेवाभावी प्राध्यापक वर्ग, डिजिटल लायब्ररी आणि सुसज्ज वाचनालय, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह, सुरक्षित व प्रशस्त कॉलेज कॅम्पस. तुमचे सेवाभावी स्वप्न साकार करण्यासाठी विट्यातील आदर्श नर्सिंग कॉलेज येथे आपला प्रवेश आजच निश्चित करा. पत्ता भवानीनगर, कुंडल रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. Government HUID 916 hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क 9175100007. विट्याजवळ इनोव्हा गाडीचा भीषण अपघात होऊन मोठी दुर्घटना घडली आहे. साळशिंगे रस्त्यावरील करंज ओढ्याजवळ झालेल्या या भीषण अपघातात एक जण ठार तर एक जण गंभीर जखमी झालाय. या भीषण अपघातात साळशिंगे येथील इंद्रजित विजय गोतपागर या तरुणाचा मृत्यू झालाय, तर सुशांत महेंद्र कांबळे हा तरुण गंभीर जखमी झालाय. या अपघातातील पलटी झालेल्या इनोव्हा गाडीचा अक्षरशः चुराडा झालाय. विटा शहरापासून काही अंतरावर साळशिंगे रस्त्यावर असणाऱ्या करंज ओढ्याजवळ इनोव्हा गाडीचा भीषण अपघात होऊन मोठी दुर्घटना घडली आहे.
इनोव्हा गाडीचा ताबा सुटून सदर गाडी रस्त्यावरून खाली जाऊन पलट्या खाल्ल्याने या गाडीतील इंद्रजित विजय गोतपागर वय 32 वर्षे राहणार साळशिंगे याचा जागीच मृत्यू झाला आहे. तर सुशांत महेंद्र कांबळे वय 23 वर्षे राहणार साळशिंगे हा तरुण गंभीर जखमी झाला आहे. सदर इनोव्हा गाडी विट्यातील रोहित वायदंडे यांची असल्याची माहिती समोर येत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की साळशिंगे येथील सुशांत कांबळे आणि इंद्रजित गोतपागर हे दोन तरुण कामानिमित्त साळशिंगेकडून विट्याकडे येत होते. त्यानुसार करंज ओढ्याजवळ असणाऱ्या वळणावर सदर इनोव्हा गाडी आल्यानंतर चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्याने सदर इनोव्हा गाडी रस्त्यावरून खाली उतरली. यावेळी या गाडीने अनेक पलट्या घेतल्याचे देखील घटनास्थळावरून सांगण्यात येत आहे. या भीषण अपघातात इंद्रजित गोतपागर हा तरुण जागीच ठार झाला असून सुशांत कांबळे हा तरुण गंभीर जखमी झाला आहे. या अपघातानंतर दोन्हीही तरुण इनोव्हा गाडीतून बाहेर फेकले गेल्याचे घटनास्थळावरून सांगण्यात येत आहे. हा अपघात इतका भीषण होता की या अपघातातील इनोव्हा गाडीचा चक्काचूर झाला आहे. या अपघातानंतर जखमी सुशांत कांबळे याला तातडीने ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले, परंतु सुशांत गंभीर जखमी असल्याने त्याला पुढील उपचारासाठी सांगली येथील रुग्णालयात हलवण्यात आले आहे. तर मृत इंद्रजित गोतपागर याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. या अपघातानंतर विटा पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन घटनेचा पंचनामा सुरू केला आहे. पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात. डॉक्टर दीपाली काटकर यांच्या सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध. तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्णप्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.